बीडच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये बाललैंगिक अत्याचार प्रकरणाने जिल्हाच नाही तर संपूर्ण राज्य हादरलं. या प्रकरणातील आरोपी अटकेत आले, पण खरी खळबळ उडाली ती या प्रकरणामध्ये आमदार धनंजय मुंडे यांच्या एंट्रीनं. उमाकिरण प्रकरणातील आरोपी विजय पवार आणि बीडचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांचे अगदी जवळचे संबंध असल्याने यामुळे संदीप क्षीरसागरांचं थेटपणे नाव घेतलं जाऊ लागलं. खुद्द संदीप क्षीरसागर यांचे बंधू डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आरोपी हे ज्या दिवशी गुन्हा नोंद झाला त्या दिवशी संदीप क्षीरसागर यांच्या सोबत होते असा दावा योगेश क्षीरसागर यांनी केला. आणि यानंतर खुद्द धनंजय मुंडे यांनी 29 जून रविवार रोजी पत्रकार परिषद घेऊन संदीप क्षीरसागर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. या प्रकरणातील आरोपी विजय पवार आणि संदीप क्षीरसागर यांचे संबंध असून संदीप क्षीरसागर यांचं राजकीय बळ या प्रकरणातील विजय पवार यांना आहे असा दावा धनंजय मुंडे यांनी केला. परंतु एकीकडे धनंजय मुंडेंचं या प्रकरणात उतरणं म्हणजे ही राजकीय कुरघोडी आहे अशी ही दुसरीकडे आता चर्चा सुरू झाली आहे. कारण जेव्हा सरपंच संतोष देशमुख हे हत्या प्रकरण घडलं तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर यांनी थेटपणे धनंजय मुंडे यांना निशाणा केला होता. त्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर आता उमाकिरण प्रकरणात धनंजय मुंडेंची जोरदार एंट्री म्हणजे या एके प्रकारची राजकीय परतफेड आहे का अशीही आता चर्चा होऊ लागली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचं थेटपणे नाव घेऊन त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. म्हणजे या प्रकरणाआडून धनंजय मुंडे आपली जुनी जखम भरून काढत आहेत का अशी आता चर्चा होऊ लागली आहे. कारण संदीप क्षीरसागर आणि या प्रकरणातील आरोपी विजय पवार यांचे अत्यंत जवळचे संबंध होते. या प्रकरणात धनंजय मुंडे यांनी एंट्री घेऊन आता संदीप क्षीरसागर यांच्या अडचणीत वाढ होणार का? या अधिवेशनामध्ये आता धनंजय मुंडे हा मुद्दा लावून धरणार आहेत. यासोबत त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील भेट घेऊन या प्रकरणात SIT स्थापन करून याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी लावून धरली आहे. मग या प्रकरणात धनंजय मुंडे आता संदीप क्षीरसागर यांच्या अडचणीत वाढवणार का, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बीडच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये एका क्लासेसमध्ये एका अल्पवयीन मुलीवर धक्कादायक प्रकारचा अत्याचार घडतो आणि हे प्रकरण घडल्यानंतर पीडिता पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देते आणि त्यानंतर या प्रकरणात विजय पवार आणि प्रशांत खाटवकर यांच्या विरोधात गुन्हा नोंद होतो. गुन्हा नोंद होताच हे दोघंही फरार होतात, परंतु त्यानंतर बीडमध्ये संतापाची लाट उसळती. बीड बंद, जनतेचा दबाव, आंदोलने या सगळ्या प्रकारामुळे पोलिसांच्या हालचालीत वाढ होते आणि पुढील काही 25 ते 26 तासामध्ये या प्रकरणातील दोन्ही आरोपींना अगदी बीड जवळूनच अटक होते.
हा झाला संपूर्ण घटनाक्रम. परंतु या घटनामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट येतो तो आमदार धनंजय मुंडे यांच्या एंट्रीनं. बीडमध्ये 29 तारखेला धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून त्यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. धनंजय मुंडे म्हणतात की उमाकिरण प्रकरणातील आरोपी असणारे विजय पवार यांना संदीप क्षीरसागर यांचं राजकीय बळ आहे. संदीप क्षीरसागर यांनीच विजय पवारला शिवजयंतीचे अध्यक्ष केले होते. गुन्हा त्यांच्यावर दाखल झाल्यानंतरही संदीप क्षीरसागर हे आरोपींसोबत होते. इतकंच नाही तर या प्रकरणामध्ये महिला IPS अधिकाऱ्यांच्या मार्फत SIT चौकशी नेमून त्यांची चौकशी करावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी केली. तर एवढंच नाही तर संदीप क्षीरसागर आणि या प्रकरणातील आरोपींचे CDR काढण्यात यावेत, यांचे संबंध कोणते आहेत ते सगळे खुलासे करण्यात यावेत अशी ही मागणी धनंजय मुंडे यांनी या पत्रकार परिषदेतून घेतली. मुंडे एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी सांगितलं की या पावसाळी अधिवेशनामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा मी लावून धरणार आहे आणि या संदर्भात त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याची त्यांनी मागणी केली आहे. मग या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो तो या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर यांना धनंजय मुंडे आता टार्गेट करत आहेत का? जुन्या राजकीय हिशोबाची ही परतफेड आहे का? कारण काही महिन्यापूर्वी सरपंच संतोष देशमुख हे हत्या प्रकरण घडलं आणि या हत्या प्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांनी थेटपणे वाल्मिक कराड आणि अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला होता, निशाणा साधला होता. मग आता या उमाकिरणच्या प्रकरणातून या आमदार धनंजय मुंडे हे संदीप क्षीरसागरांना आपला जुना हिसाब चुकता करत आहेत का? ही राजकीय कुरघोडी आहे का? असे एक नाही तर अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. परंतु आपण जर बघितलं तर एकीकडे हे आरोप होत असताना दुसरीकडे मात्र संदीप क्षीरसागर अद्यापपर्यंत हा व्हिडिओ करेपर्यंत त्यांनी या प्रकरणावर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मग हे आरोप होत असताना ते गप्प का? या प्रकरणात ते जाणीवपूर्वक वक्तव्य टाळत आहेत का? मग त्यांनी एक लोकप्रतिनिधीमधून या प्रकरणात त्यांची भूमिका काय ही स्पष्ट करायला हवी असंही लोकांचं मत आहे. उमाकिरण प्रकरण हे अत्यंत गंभीर असून राज्यभरातून या प्रकरणावर नेते व्यक्त होत आहेत. मग एक लोकप्रतिनिधीमधून संदीप क्षीरसागर या प्रकरणावर मौन का बाळगत आहेत असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. परंतु जे काही असाना का, उमाकिरण प्रकरण हे अत्यंत गंभीर असून या प्रकरणात आरोपींची पाठराखण करणे हे सपशेल चूक आहे, तो अपराध आहे. मग या प्रकरणात राजकीय कुरघोड्या न करता या प्रकरणावर सखोलपणे न्यायासाठी कोणी लढत आहे का? या प्रकरणामध्ये आमदार धनंजय मुंडे हे संदीप क्षीरसागरांना टार्गेट करत आहेत, परंतु या प्रकरणात खरंच संदीप क्षीरसागर यांचा काही संबंध असेल तर त्यांनी माध्यमांसमोर यायला पाहिजे असाही म्हणणारा एक मतप्रवाह आहे. मग या प्रकरणात कोणी कोणाचं राजकारण साधत असेल तर हे देखील चूक आहे. पण आपल्याला काय वाटतं की आता धनंजय मुंडे हे निव्वळ संदीप क्षीरसागर यांना टार्गेट करण्यासाठी या प्रकरणात उतरले आहेत का? या प्रकरणामुळे संदीप क्षीरसागर यांच्या अडचणी वाढणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.